शिवराय मित्रांनो, आज आमच्या गावातील कमीत कमी 200 वर्षापूर्वीचे आमचे मारुती मंदिर आहे. मारुती मंदिराचा 200 वर्षापासूनचा इतिहास आणि यापुढील मारुती मंदिराचे होणारे बांधकाम याबद्दल मारुती देवदेवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गुलाबदादा चौधरी यांच्याकडून आपण थोडी माहिती घेणार आहे. भेटूया देवदेवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गुलाबदादा चौधरी.
नमस्कार, मी गारखिंडी गावचा आराध्य दैवत श्री हनुमंतराय यांच्या ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून आपणासमोर बोलत आहोत. साधारणतः 1800 साली ह्या गावाची हळूहळू निर्मिती होत गेली आणि प्रत्येक गावामध्ये मंदिर असावी ही त्या त्या जनतेची इच्छा असते. एक गावाला विरंगुळा बसण्यासाठी, अध्यात्मासाठी. तर आमच्याही गावाने त्या काळामध्ये 200 वर्षापूर्वी ह्या हनुमंतरायाचं मंदिराची स्थापना केली. सुरुवातीला हनुमंतरायाचं मंदिर हे साधं भेंड्याचं आणि ही जी आपल्याला आता लाकडं दिसतात ही सागाच्या लाकडावरती वरती भेंडे टाकून मातीचं बनवलेलं होतं. त्याच्यानंतर त्याचा प्रथम जीर्णोद्धार 1900 साधारणतः 20 साली झाला. त्यामुळं ते वरचे भेंडे आणि माती काढून त्याच्यावरती फरशी बसवली गेली. त्याच्यानंतर त्याचा दुसरा जीर्णोद्धार हा 1900 साधारणतः 84-85 साली झाला आणि त्या काळामध्ये आपल्या गावचे कार्यकर्ते त्यावेळेस रामदास भाऊ झिंजाड यांनी पुढाकार घेऊन ही पुढची पडवी म्हणा किंवा आतले हे त्याला माळा चढवून त्या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार करून वरती हे आता दिसतात की कौलं टाकली. परंतु हे कौलाचं लाईफ हे जास्त दिवस नसतं. आताही बघितली तर कौलं गळतात, फुटलेली आहेत. त्यामुळे संपूर्ण गावाने एक मनाने, कारण त्यांचा अतिशय भावनिक आणि प्रेमाचा जिव्हाळा असल्याकारणानं त्या मंदिराभोवती त्याने आपलं हे मंदिर व्हावं अशी इच्छा प्रकट केली. परंतु आमचं एकदम छोटंसं गाव आहे. सुरुवातीच्या काळामध्ये फक्त 4 घरे, 4 वाडे, 2 झिंजाडाचे, 2 चौधाऱ्याचे आणि बाकी एक एक दोन दोन घरं बाकीच्या आडनावांची असल्यामुळं फार छोटं घर होतं. एवढं घरं होती, एवढं मोठं मंदिर बांधणं शक्य नव्हतं. परंतु आता आमच्या गावातील मुलं नोकरी धंद्यानिमित्त बाहेर गेल्यानंतर 2 पैसे त्यांच्या हातामध्ये खेळायला लागले आणि आपला संसार करता करता गावातील परमार्थही आपण जपावं म्हणून थोडे थोडे पैसे आम्ही एक 5 वर्षापासून साधारणतः 2016 साली या गावची ट्रस्ट, हे हनुमान ट्रस्ट निर्माण झाली आणि प्रत्येकाला वाटलं की हे भव्य दिव्य आणि असं चांगलं मंदिर व्हावं. तेव्हापासून आतापर्यंत थोडे थोडे पैसे जमा करत आतापर्यंत जवळजवळ 35 लाख रुपये आपल्याकडं जमा झालेले आहे ट्रस्टकडं आणि त्याचे आता काही व्याज येतील ते जवळजवळ 10 ते 15 लाख व्याज असेल, असे साधारणतः 50 लाख आपल्याकडे जमा झाले होते. सर्व गावाची एकत्र मीटिंग बसली. त्या मीटिंगमध्ये असा विषय ठरला की आपण काहीतरी एक नवीन केलं पाहिजे, की जुनं मंदिर पडायला आलेलं आहे. मग आपण 2-3 लोकांकडनं त्याचा कॅचअप मागितले, त्याचे स्केच मागितले, आपण त्याच्यानंतर त्याचे एलिव्हेशन मागितले. त्याच्यातले 1-2 गावतील लोकांना आवडल्यानंतर त्याचे आपण स्ट्रक्चर आर्किटेक्टकडे जाऊन स्ट्रक्चर बनवलं, त्याच्यातलं एक स्ट्रक्चर पास होऊन आता सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे एक भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी तयार होत आहे. परंतु सगळी सोंग आपल्याला आणता येतात, पैशाची सोंग आणता येत नाही. म्हणून आपण सुरुवातीला काय निर्णय घेतला का आपल्याकडे जे 50 लाख रुपये आहेत त्याचा आपल्या ज्या स्ट्रक्चरप्रमाणे RCC जे प्लॅन जो आपला 3 माळ्याचा तो आपण त्या पैशामध्ये करून घेऊया. ह्या मधल्या काळामध्ये 1 किंवा 2 वर्षामध्ये जर आपल्याकडे पैसे जमा झाले तर त्याला आपल्याला कसं इलिव्हेशन द्यायचं, त्याला त्या मंदिराला कसा साज शृंगार चढवायचा, आपण परत एकदा सगळ्या लोकांची गावाची निवड ट्रस्ट जरी असली तरी ट्रस्टच्या मनावरती काही नाही, गावातील एक पाडव्याला व्यवस्थित चांगली मीटिंग होते, प्रत्येक जण या ठिकाणी गावातली व्यक्ती त्या पाडव्याच्या मीटिंगमध्ये आपलं मनोगत व्यक्त करत असो. ट्रस्ट जरी चुकत असली तरी त्या मनोगतामध्ये आम्ही त्या गोष्टी समजून घेतो आणि आम्ही सुद्धा सुधारण्याचा प्रयत्न करतो. तर आता ह्या मंदिरासाठी आमच्याकडं जमा असलेला पैसा ट्रस्ट, त्याच्यानंतर जीर्णोद्धार कमिटी आणि त्याच्यानंतर सल्लागार कमिटी. सल्लागार कमिटीमध्ये आम्ही शक्यतो जास्तीत जास्त मुंबईकरच्या लोकांना घेतले. जीर्णोद्धार कमिटीमध्ये गावातील जे लोक उत्साही आहेत, तरुण उत्साही आहे का त्यांना त्याच्यामध्ये अतिशय प्रेमाने आणि स्वखुशीनं भाग घेऊशी वाटतो अशा लोकांना निवडलेलं आहे. आणि ट्रस्ट अशा ह्या सगळ्यांच्या तिघांच्याही संयोगानं आम्ही ह्या ठिकाणी आमचा जो मानस आहे, आमच्या गावचा जो मानस आहे ते या ठिकाणी भव्य दिव्य आणि असं सुंदर मंदिर व्हावं. परंतु पहिला टप्पा म्हणून आम्ही मंदिराचं आज या ठिकाणी 13 तारखेला 13/10/2024 मंदिराचं उत्थापन करण्यासाठी या ठिकाणी होम हवन केलेले, पूजा केलेली आहे आणि त्यानंतर मंदिरातील मूर्ती ह्या हळूहळू काढून आम्ही दुसऱ्या सुरक्षित आणि चांगल्या स्थळी त्या ठिकाणी नेणार आहोत. त्यानंतर हे मंदिराचं डेमोलेशन करून त्याचं लेआउट काढून इंजिनियरला बोलून त्या ठिकाणी त्याचं प्लॅन घेऊन आम्हाला 3-4 ज्या तारखा दिलेल्या आहेत उद्घाटनाच्या, तर त्याच्यामध्ये 23/11 ही शनिवार तारीख येते, ही मला वाटतं सगळ्यांना सुटेबल असेल आणि त्या दिवशी आपण उद्घाटन करून आम्हाला कमीत कमी 1 वर्षाच्या आतमध्ये आपला ते स्ट्रक्चर उभं करायचं आहे. कारण 2026 साली आमचा जो हा अखंड हरिणाम सप्ताह गावातील चालतो गारखिंडीचा, त्याला 50 वर्ष पूर्ण होतात. आमच्या प्रत्येकाचा, प्रत्येक व्यक्तीचा असा मनोदय आहे की हे मंदिर कमीत कमी ह्या 2 वर्षामध्ये कंप्लीट व्हावं, म्हणजे अगदी पार पूर्ण लादी फरशी सहित रंगासहित कंप्लीट व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि करून घेणारी इच्छा जरी आमची असली तर करून घेणारा हनुमंतराय आहे, त्याच्यावरती आम्ही ते सोपवलेलं आहे. आणि आज त्या निमित्तानेच आम्ही त्याची आज सुरुवात केलेली आहे आणि 23/11 आम्ही ह्या मंदिराचं या ठिकाणी उद्घाटनाचा पाया या ठिकाणी खोदणार आहोत. धन्यवाद आम्हाला बोलायला संधी दिली.
आताच आपल्याला देवदेवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष यांनी मंदिराचा इतिहास, पुढील होणारे बांधकाम याबद्दल आपल्याला माहिती सांगितली. मंदिराच्या बांधकामाला खर्च जास्त प्रमाणात आहे. पुढील नियोजन आणि येणाऱ्या खर्चाचं कसं नियोजन करायचं याबद्दल माहिती आपल्या ट्रस्टचे मुख्य मार्गदर्शक संपदा निमसकरे याबद्दल आपल्याला भावनिक साथ घालतील. पुढील माहिती आपण अण्णांकडून ऐकूया.
नमस्कार. मी श्री मारुती देव देवस्थान ट्रस्ट गारखिंडी प्रवर्तक या नात्यानं 2016 पासून पण अथक प्रयत्न करून इथपर्यंत आलो आहोत. की हळूहळू सगळ्यांना कळलं की अरे आपला जो भाविक मुद्दा आहे, अतिशय जिव्हाळ्याचं आणि जागृत देवस्थान असलेलं श्री मारुती देव मंदिराचा जीर्णोद्धार करू घातलाय. सर्व गावकऱ्यांच्या साक्षीनं, सहयोगानं पुढील काळात ते होऊ घातले. सर्वांच्या साक्षीनं त्याचे डिझाईन मंजूर झाले. त्याच्या खर्चाच्या तरतुदीही जवळपास फायनलच्या दिशेनं आहे, होण्याच्या दिशेनं आहे आणि कोटी रुपयाच्या पुढे खर्चाची जाऊ शकते. तुर्तास आपण आपल्याकडे उपलब्ध असलेल्या पैशातून जेवढं शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढील काळात आपल्याला देवस्थानच्या 12A 80G या प्रमाणपत्राच्या माध्यमातून आपल्याला निधी उपलब्ध होऊ शकतो. आपल्या गावातले जे उच्च शिक्षित मंडळी आहेत त्यांना सरकारचा टॅक्स भरावा लागतो. तो निधी त्यांनी जर देवस्थानचा वर्ग केला तर त्यांना त्यांच्या पगारात देवस्थानचा वर्ग केल्यास बेनिफिट मिळून त्यांचा पैसा सुरक्षित राहील, अशी व्यवस्था न्यासाच्या मार्फत देत आहोत आपण. लवकरच ती कार्यान्वित होऊन सर्वांना तसं सूचित करण्यात येईल. निधी गावातल्या गावातच राहील, तो इतरत्र जाणार नाही, या दिशेनं तो करण्याचा प्रयत्न आहे आणि सर्वांच्या सहयोगात आपण हा मुद्दा निश्चित तडीस नेऊ असा मला विश्वास आहे. धन्यवाद. मला बोलायची आहे.